तर मित्रांनो, आम्ही आता निघालेलो आहे पुन्हा नाशिक हायवेवरती. तर बघू शकता, एकदम असं हिरवगार रान झालेलं आहे आणि त्याचबरोबर पावसाचं सुद्धा वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. तर बघू शकता, डोंगरसुद्धा एकदम असे हिरवेगार झालेले आहे सर्व आणि लवकरच पुढे पाऊस येण्याची पण शक्यता वाटत आहे. तर बघू शकता, ढगसुद्धा आकाशामध्ये खूप काळे भोर असे झालेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहे पुन्हा नाशिक हायवेवरती. तर बघू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असल्यास नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल आणि अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.